28 जून 2024 राज्याचा अर्थसंकल्प सादर झालेला आहे. त्या अर्थसंकल्पामध्ये जी 1500 रुपये जी लाडकी बहिणा नावाची जी योजना आहे, लाडकी बहीण योजना, ती सुरू करण्याची जे मान्यता देण्यात आलेली आहे. जे महाराष्ट्रामधील ज्या महिला आहेत त्या ॲनिमियाग्रस्त आहेत, त्यांचे प्रमाण 50पेक्षा जास्त आहे, त्यांची श्रमबळ पाहणीनुसार त्यांना रोजगाराची टक्केवारी ही 28.70 आहेत. त्यामुळे त्यांना सक्षम करण्यासाठी हा निर्णय या सरकारने घेण्यात आलेला आहे. या शासन निर्णयामध्ये महिलांना जे रोजगाराचं साधन उपलब्ध होणार आहेत, म्हणजे त्यांचे आर्थिक स्वातंत्र्य, आरोग्य आणि पोषणामध्ये सुधारणा करणे हे आवश्यक आहे, या GRमध्ये त्यांनी सांगण्यात आलेलं आहे. या योजनेचा उद्देश काय की राज्यातील महिलांना पुरेशा सोयीसुविधा उपलब्ध करून देणे, त्यांचे आर्थिक सामाजिक पुनर्वसन करणे, महिला स्वावलंबी बनवणे, आत्मनिर्भर बनवणे असा हा त्यामागचा उद्देश आहे. या योजनेचं स्वरूप काय असेल? या योजनेच्या स्वरूपमध्ये प्रति महिला त्यांना 1500 रुपये त्यांच्या अकाउंटमध्ये ट्रान्सफर केला जाईल, डायरेक्ट बेनिफिट ट्रान्सफर योजनेनुसार केंद्र आणि राज्य शासनाच्या आर्थिक लाभांच्या योजनेद्वारे या योजनेमध्ये 1500 रुपये मिळणार. या योजनेचे लाभार्थी हे वय 21 ते 60 या वयोगटातील विवाहित, विधवा, घटस्फोटित, परिपक्वता महिला आणि निराधार महिला याचे लाभार्थी आहेत. या योजनेच्या लाभार्थ्यांची पात्रता: सर्वप्रथम ते महाराष्ट्र राज्याचे रहिवासी असणे आवश्यक आहे. विधवा, घटस्फोटित, परिपक्वता, निराधार महिला असणे आवश्यक आहे. त्यांचं वय 21 ते 60 या दरम्यान असावं. त्यांचं बँकेमध्ये खाते असणं आवश्यक आहे. त्यांना त्यांचं उत्पन्न हे 2.5 लाखांपेक्षा जास्त नसावं. अपात्रता: ज्यांचं उत्पन्न 2.5 लाखापेक्षा अधिक असेल तर ते अपात्र ठरवल्या जातील. ते ज्यांच्या कुटुंबातील सदस्याचा आयकरदाता असेल तर ते अपात्र ठरवले जातील. ते नियमित कायम कंत्राटी कर्मचारी असेल, राज्य शासनाचे, केंद्र शासनाचे जर असतील, मंडळामध्ये असेल तर ते या योजनेमध्ये अपात्र ठरवल्या जातील, असे या योजनेमध्ये सांगण्यात आलेले आहे. कोणी आज जर कोणी सदस्य आजी माजी खासदार असेल तर ते सुद्धा अपात्र ठरल्या जातील. ज्यांच्या कुटुंबातील सदस्य भारत सरकार, राज्य सरकारच्या बोर्ड, कॉर्पोरेशन अध्यक्ष, संचालक आहेत ते अपात्र ठरले जातील. ज्यांच्याकडे जे संयुक्त 5 एकरपेक्षा जास्त शेतजमीन आहे ते सुद्धा अपात्र ठरल्या जातील आणि ज्यांच्याकडे 4 चाकी वाहन आहे, ट्रॅक्टर वगळून, ते सुद्धा अपात्र ठरल्या जातील, असे या योजनेचं स्वरूप आहे. सदर योजनेचा लाभ मिळवण्याकरिता खालील पद्धत बघा, आपल्याला कागदपत्रे कोणते आवश्यक करणार आहे यांची माहिती दिलेली आहे. पहिले तुम्हाला या लाभासाठी ऑनलाईन अर्ज करावा लागेल. आधार कार्ड, अधिवास महाराष्ट्र राज्यातलं प्रमाणपत्र, जन्म दाखला आणि 2.5 लाखांपेक्षा कमी उत्पन्न असेल तर सक्षम अधिकाऱ्यांनी दिलेला दाखला, बँकेचं पासबुक, पासपोर्ट आकाराचा फोटो, राशन कार्ड अशी या सर्व अटी शर्तीची पात्रता करणे आवश्यक आहे.
आता या लाभार्थ्याची निवड कशी होणार आहे बघा. लाभार्थ्याची निवड आपल्याला मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण या लाभार्थ्यामध्ये अंगणवाडी सेविका, पर्यवेक्षिका, मुख्य सेविका, सेतुसुविधा, ग्रामपंचायत वार्ड अधिकारी हे खातरजमा ऑनलाईन प्रमाणपत्र केल्यानंतर अर्ज सक्षम अधिकारी यांच्याकडे सादर करतील आणि त्याच्यावरती जे मग त्यांच्यानुसार त्यांची निवड करण्यात येईल. बघा, ग्रामीण भागामध्ये अंगणवाडी सेविका, सेविका यांच्यामार्फत तो अर्ज पोर्टलवरती अपलोड केला जाईल. अर्जाची पडताळणी जिल्हा महिला बालविकास अधिकारी करतील आणि मंजुरी देतील सक्षम संबंधित जिल्हाधिकारी. बघा, आणि नागरी भागामध्ये सुद्धा हीच अट आपल्या याच्यामध्ये सांगण्यात आलेली आहे. नियंत्रण अधिकारी, याच्यावरती नियंत्रण हे महिला बाल विकास महाराष्ट्र राज्य पुणे यांचं नियंत्रण राहील. बघा, हे समोर त्यांनी नियंत्रण दिलेलं आहे. आणि कार्यपद्धती बघा, तुम्हाला अर्ज कसं करायचा आहे, अर्ज करायचा तुम्हाला अर्ज करण्याची जी कार्यपद्धती त्यांनी सांगितलेली आहे. बघा, अर्ज तुम्हाला पोर्टलवरती किंवा मोबाईल ॲपद्वारे किंवा सेतू सुविधा या केंद्रामध्येच करावं लागेल. बघा, पात्र महिलाला योजनेसाठी ऑनलाईन अर्ज करता येईल. म्हणजे ज्यांना या अर्जाचा, या योजनेचा लाभ घ्यायचा आहे त्या महिलांनी या पोर्टलवरती जाऊन आपल्याला अर्ज करायचा आहे. महिलांना सर्वप्रथम ऑनलाईन अर्ज करावा लागेल. अर्जाची प्रक्रिया अंगणवाडी केंद्रात बाल जे सांगितलेले आहेत, नागरी, ग्रामीण, आदिवासी, ग्रामपंचायत, वार्ड सेतू येथे तुम्हाला उपलब्ध असतील. वरील भरलेला फॉर्म अंगणवाडी केंद्रात बाल विकास प्रकल्प अधिकारी यांच्या कार्यालयामध्ये ऑनलाईन प्रविष्ट केला जाईल. बघा, अर्ज भरण्याची संपूर्ण प्रक्रिया हे विनामूल्य आहे. यामध्ये तुम्हाला कोणतीही फीस देण्याची आवश्यकता नाही. अर्ज महिलेने स्वतः उपरोक्त ठिकाणी उपस्थिती राहिलं. ज्या महिलेचा अर्ज भरायचा आहे त्यांना तेथे स्वतः उपस्थित राहावं लागेल, कारण तेथे त्यांचा फोटो काढावा लागेल आणि eKYC करावं लागेल अंगुठा देऊन, जे आपण eKYC करतो. कुटुंबाचे पूर्ण राशन कार्ड असणे आवश्यक आहे, ओळखपत्र आणि स्वतःचं आधार कार्ड जे मोबाईल लिंक केलेलं असावं. तात्पुरत्या यादीचे प्रकाशन, अर्ज प्राप्त झाल्यानंतर त्यांची एक यादी लागेल. ती यादी तुम्हाला ते त्यांचे सांगण्या ठिकाणी तुम्हाला तिथं यादीच्याद्वारे तुम्हाला तुमचं नाव वगैरे तेथे तुम्हाला तेथे दिसण्यात येईल. बघा, हे सर्व माहिती डिजिटलायझेशन पोर्टलवरती अद्ययावत करण्याचे अधिकार हे पुणे महिला बाल विकास यांच्याकडे राहतील असे त्यांनी या नोटमध्ये करून दिलेले आहेत. बघा, या सदर योजनेचे नियंत्रण आढावा घेण्याकरता जी राज्यस्तरावरती समिती गठीत करण्यात येणार आहे त्यांची रचना ही खाली आपल्याला देण्यात आलेली आहे. बघा, ही त्यांची राज्यस्तरावरती समिती असेल. 1 नंबरला आयुक्त असेल जे अध्यक्ष असतील, 2 नंबरला आयुक्त एकात्मिक बाल विकास केंद्र महाराष्ट्र राज्य नवी मुंबईचे सदस्य असतील, 3 नंबरला जिल्हा परिषदचे सदस्य, 4 नंबरला सहसचिव मंत्रालयातले असतील, 5 नंबरला सहविभागीय उपायुक्त सदस्य असतील, 6 नंबरला उपायुक्त असतील, त्यानंतर 7 नंबरला संचालक नगरपालिका नगर प्रशासन नवी मुंबईचे असतील आणि 8 नंबरला महिला बाल विकास असेल. असे हे यांची माहिती आपल्याला देण्यात आली आहे. आणि जिल्ह्याच्या स्तरावर म्हणजे संबंधित जो जिल्हा असतो त्या जिल्ह्याच्या स्तरावरती जी कमिटी असेल त्या कमिटीची नावे खाली देण्यात आलेली आहेत. संबंधित जिल्हाधिकारी, जिल्हा त्यानंतर सर्व मुख्य अधिकारी जिल्हा परिषद, संबंधित पोलीस अधीक्षक, सचिव, सह अध्यक्ष असतील. ही सर्व समितींची नावे आहेत बघा. आणि मेन म्हणजे आपल्याला ही अर्ज कसा करायचा, काय कार्यपद्धती ही या अर्जावरती आपल्याला सांगण्यात आलेली आहे. बघा, अर्ज प्राप्त करण्याची सुरुवात 1 जुलै 2024 पासून सुरू होणार आहे. अर्ज प्राप्त करण्याचा शेवटचा दिनांक 15 जुलै 2024 असणार आहे. तात्पुरती यादी लागेल 16 जुलै 2024. तात्पुरत्या यादीवरती तक्रारी हरकती 16 जुलै ते 20 जुलै दरम्यान आपल्याला करायच्या आहेत. तक्रारीचं निराकरण होणार आहे 21 जुलै ते 30 जुलैच्या दरम्यान. अंतिम यादी 1 ऑगस्टला प्रकाशित होणार आहे आणि लाभार्थ्यांचे eKYC 10 ऑगस्टला होणार आहे आणि निधी हस्तांतरण 14 ऑगस्ट 2024 पासून सुरुवात होणार आहे. आणि यानंतर आपल्याला महिन्याच्या महिन्या प्रत्येक महिन्याला 15 तारखेपर्यंत आपल्याला हे महिन्याच्या महिन्या आपल्याला जे लाडकी बहीण योजनेचे जे 1500 रुपये ते आपल्या अकाउंटवरती येत जातील. असं ह्या गोष्टी आपल्याला या योजनेमध्ये सांगण्यात आलेल्या आहेत. व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. आणखी काही माहिती महत्त्वाची राहिलेली आहेत ते आपण आता बघणार आहोत. ही जर अर्ज आपण सादर केला, अर्ज करताना कोणत्याही चुका करायच्या नाही, कारण जर तुम्ही अर्ज करताना जर चुका केल्या तर तुमचा अर्ज हा अपात्र होईल आणि तुम्हाला ही जी सुविधा आहे, जी लाडकी बहीण योजनेचा जो लाभ आहे तो लाभ मिळणार नाही. म्हणजे जेणेकरून तुम्हाला आता कोणत्या चुका करायच्या नाही ते मी तुम्हाला एकदा परत रिपीट करतो, जेणेकरून तुमच्या लक्षात येईल. बघा, या योजनेमध्ये फक्त ज्यांच्या 2.5 लाखाच्या आत इन्कम आहे तेच अर्ज करू शकतात. महिला फक्त 21 ते 60 वर्ष वयापर्यंतच करू शकतात. जे 21 वयाच्या खाली आहेत, जसे 11वी 12वी कॉलेजवर्गीय मुली आहेत, ते येथे अर्ज करू शकत नाही. आणि अर्ज जर अपात्र झाला तर अर्ज अपात्रसाठी 2.5 लाखापेक्षा उत्पन्न जास्त नसावे, हे पूर्ण माहिती आपल्याला याच्यावरती दिलेली आहेत. तरी तुम्हाला हे व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये सांगा. व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. धन्यवाद.